सेमी कंडक्टर क्षेत्रात भारताला जागतिक केंद्र म्हणून पुढे आणण्याचा उद्देश असलेल्या सेमीकॉन इंडिया दोन हजार चोवीसचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशात ग्रेटर नोएडा इथं प्रारंभ जागतिक सेमी कंडक्टर उद्योगाला पुढे नेण्यात मोठी भूमिका बजावण्यासाठी भारत सज्ज जगातल्या प्रत्येक उपकरणात मेड इन इंडिया चिप असावी हे भारताचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी वैविध्यपूर्ण सेमी कंडक्टर साखळीमध्ये एक विश्वासार्ह भागीदार बनण्याची भारताची क्षमता सेमी कंडक्टर एक्झिक्युटिव्हच्या बैठकीत के पंतप्रधानांनी केलं अधोरेखित हरित हायड्रोजनच्या विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हरित हायड्रोजन आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन उत्कृष्ट सेवा देणाऱ्या पंधरा परिचारिकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन सन्मान चंद्रपूरमधील आशा बावने यांचा समावेश देशातून आरक्षण संपवण्याची भाषा करून राहुल गांधींनी काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा देशासमोर आणला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जोरदार टीका निवडणुकीच्या काळात संविधान आणि आरक्षणाच्या नावावर खोटं राजकारण करणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहराच राहुल गांधी यांनी समोर आणला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची टीका दिल्लीतील दिल जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज सेंटर फॉर सिक्युरिटी स्टडीज या नव्या अध्यासन केंद्राची स्थापना करण्यासाठी समिती स्थापन राज्यात घरोघरी ज्येष्ठा गौरी आणि महालक्ष्मींचं पूजन माहेरवाशिणींना मिळाला आनंद आणि समाधानाचा ठेवा केंद्र सरकारकडून पॅरिस पॅरालिम्पिकमधल्या सुवर्ण पदक विजेत्याला पंच्याहत्तर लाख रौप्य पदक विजेत्याला पन्नास लाख तर कांस्य पदक विजेत्याला तीस लाख रुपयांची पारितोषिक आणि आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत मलेशियाचा आठ एक असा धुवा उडवत भारतीय हॉकी संघाची विजयाची हॅटट्रिक